हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi2 jawa. तर आज आहे संडे. आज निवांत सगळे लेट उठले आणि मी पण निवांत आराम केला होता. काय रे वेदू? तर आज आता वाजले 1:30, 1:15 वाजले, 1:15. या
ये.
कृष्णा नाही आली?
नाही नाही.
तर आई आलेल्या आहेत, दुपार झाली, आई आल्यात. आणि माझा रात्री गळा लय दुखत होता इथं, टॉन्सिल.
हा, अरे बाबा.
अचानकच झोपेतच दुखायला लागलं टॉन्सिल.
मग ते प्यायचं ना.
नाही, ते खोकल्याचं आहे ना, खोकला नाही, टॉन्सिल दुखायला लागले इथं, गिळताच आहे ना काहीच.
औषध. मग
तर रात्री मला काय सुचना आलं, कसं तरी होतं, पाण्याच्या गुळण्या केल्या, गरम पाण्याच्या, थोडंसं बरं वाटलं. आवाज माझा थोडासा वेगळा दिसतोय, जाणवत असेल वेगळा मला, कारण बोलतानाच त्रास होतोय थोडासा. तर आज मी तुम्हाला ना माझे ड्रेस जे ते वेअर करून दाखवते की कोणता ड्रेस कसा दिसतोय, कोणता ड्रेस कसा. कारण ड्रेस आणून 4-5 दिवस झाले तरी पण त्याचं अजून काहीच हे नाही. मला ते चेक पण करायचं आहे की, तर म्हणलं तुमच्यासोबत ड्रेस कसे दिसतात आणि असं पण मला ते फिटिंग वगैरे करून घ्यायचं गरज आहे का नाही हे बघायचंच होतं, तर त्यासाठी. तर चला स्टार्ट करूया की ड्रेस वगैरे घालून येते आणि थोडेसे प्रमोशनचे व्हिडिओ पण आहेत, तर ते पण काढावं म्हटलं इंस्टाग्रामचे. तर चला सुरू करूया आपल्या व्हिडिओला. तर बघू शकताय, हा मी ड्रेस घातलेला आहे, टॉप घातलेला आहे, कुर्ती घातलेली अशी दिसते ती. कशी वाटते बघा कुर्ती, पिवळ्या कलरची कुर्ती जी घेतली होती ती अशी दिसते. चांगली वाटते का? मला पण थोडं चांगली वाटते तशी, पण थोडंसं इथं हे करावं लागेल, अल्टर करावं लागेल थोडंसं. नाही तर कुर्ती वगैरे छान वाटते मला, बघू शकता बघा, आहे की नाही, चांगली वाटते. हात पण व्यवस्थित आहेत आणि जरा शिलाई वगैरे मारून घेते ह्याला, त्याच्यामुळं मग अजून चांगली राहील ती. आता चला दुसरं बघूया आपण. त्यानंतर हा एक ड्रेस मी वेअर करून बघितला, चांगला आहे. दिसतोय कसा बघा, कलर सूट होतोय का कलर वगैरे चांगला आहे, पण ह्याला पण मला थोडंसं हे करून घ्यावं लागेल, थोडंसं टिपा वगैरे मारून घ्यावा लागेल, थोडासा ढिल्ला वाटतोय. ते माझं कसं असतं माप आहे ना की मला एक्सेल आहे ना ते थोडंसं फिट होतं, डबल एक्सेल ते ढिल्लं होतं जास्त, मग असं झालं आहे माझं. त्याच्यामुळं मग म्हटलं की डबल एक्सेलच घ्यावे आणि त्याच्यावरती टिप्पा मारला तर मग ते किती पण दिवस जातात. ते फिट असण्यापेक्षा ते थोडंसं लूज असलेलं ते बरोबर की नाही. तर असा दिसतोय हा पण ड्रेस, छान वाटतोय. कलर वगैरे कसा दिसतोय तुम्ही बघू शकता. चांगला आहे हा पण. आता दुसरा घालून बघते. तर हा घातलेला आहे मी येलोवाला. कसा वाटतं हा पण. जो मी कॉटन घेतलेला आहे, पूर्ण कॉटन, तर हा असा बसला आहे. पण मला वाटतं ह्याला हे करायची गरज नाही आहे, कारण कॉटन जे ते आकसतं आणि मी जर आधीच त्याला जर शिलाई वगैरे मारून आणली तर मग ते जास्तच हे होईल, फिट होईल असं मला वाटतं. कारण आता हा जरा व्यवस्थित बसला आहे मला, थोडेसे ढिल्ले असलेलेच बरे ड्रेस. तर हा असा व्यवस्थित बसला आहे, धुतल्यानंतर तो जास्त आकसेल असं मला वाटतं. तर त्याच्यामुळे ह्याला काही गरज नाही, पण तरी पण कडनी टिपा मारलेल्या बऱ्या आपल्या, कारण ते भरपूर दिवस टिकेल, हे की नाही. तर असं. आणि ह्याच्यावरती ओढणी घेऊन कसा दिसतोय, ओढणी पण पूर्ण पूर्ण ही आहे त्याची कॉटन. पण धुतल्यानंतर कलर जाईल का काय हे मला हे होतंय. आणि एकदमच असं हे कॉटनचा एकदम असं पहिल्यांदाच घेतले असा ड्रेस मी कॉटन पूर्ण. तर कसा दिसतोय बघा, तुम्हाला कोणता आवडला? मी तर ब्लॅक कलर सांगितलं सगळ्यांनी, ब्लॅक ब्लॅक ब्लॅक. पण हे पण बाकीचे ड्रेस कसे वाटले हे पण सांगा मला. आता मी ब्लॅक कलर घालून दाखवते तुम्हाला की ब्लॅक कलर कसा दिसतोय फायनली. तर हे बाकीचे कसे वाटतात नक्की सांगा मला पहिले. तर हा ब्लॅक पण मी घालून बघितलाय, बघू शकताय. हा ब्लॅक पण चांगला बसतोय. मला असं वाटत होतं हे टोचल की काय, टिकल्या टिकल्या आहेत, पण अजिबात नाही टोचत आहे, व्यवस्थित वाटतोय. आता तरी वाटतंय व्यवस्थित, पण बघूया आता <laughs> पूर्ण दिवसभर घालायचं म्हटल्यानंतर ते थोडंसं वेगळं होतं. तर आता ह्याला पण टिप मारायची गरज आहे, इथून थोडीशी फिटिंग वगैरे करायची. आणि हा पूर्ण घेर आहे, त्याच्यामुळं असं वाटतंय की पूर्ण गोल राऊंडचा ड्रेस आहे का काय असं वाटतंय त्याला, पण तसं नाही आहे. आणि हा असे ड्रेस अजून आहेत माझ्याकडं, अजून एक असा आहे चॉकलेटी आहे तो. तर ह्याच्याने माणूस जास्त जाड वाटतं असं मला वाटतं. तर मला असं वाटतं की हा थोडासा ड्रेस बदलून आणावा का काय, बघूया आता काय होते ते.
गोल राऊंडचे जे ड्रेस असतात ना, त्याने अजूनच जाड दिसतं थोडंसं. त्याच्यामुळे वाटतंय मला की काय करावं काय नाही. तर चला, खूप दिवस झालं ते काम करायचं होतं, ड्रेस घालायचे, ड्रेस बघायचे, हे करायचं ते करायचं, पण आता फायनल झालं ते. आता चला, मी तुम्हाला दाखवले कसे दिसतात माझे ड्रेस घातलेले ते. तुम्हाला कसे वाटले नक्कीच सांगा. मला तर आवडले सगळे, पण थोडंसं आता समोरच्या व्यक्तीला कसं दिसतंय, जाड दिसतंय की पातळ दिसतंय, असे ह्याच्यावर आहे. कारण आपण जे कपडे चॉईस करतो त्याच्यावरती पण असतं की ह्या ड्रेसमध्ये तू थोडीशी जाड दिसते, त्या ड्रेसमध्ये तू थोडीशी पातळ दिसते, असं पण असतं. आपण जे कपडे वेअर करतो त्याच्यावरती पण डिपेंड असतं की आपण किती जाड दिसतो, किती पातळ दिसतो. तर चला, कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगायला विसरू नका. थोडक्यात थोडका काढला, म्हटलं की चला आपण हे करून बघूया. आणि अजून समीक्षाचे पण ड्रेसचं आहे, पण समीक्षाचे म्हणलं ती तिचं नको दाखवायला. तर चला, आता सगळ्या ड्रेसला मी फिटिंग वगैरे करून आणणार आहे, थोडी थोडीशी फिटिंग करणार आहे. आणि फिटिंग केल्यानंतर कसं छान वाटतं. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thank you for watching. Bye bye.